लाडका भाऊ म्हणून मी आपल्याला सांगतो, मला मगाशी काही अर्ज इथं आले, काही अर्ज मला दिले, काही लाडक्या बहिणींवर होणारा अत्याचार, अन्याय, यामध्ये मी त्यांची नावं घेत नाही. तक्रार केली की खोटे गुन्हे दाखल होत आहेत, आम्हाला अन्याय होतोय, खोट्या तक्रारी देत आहेत, घाबरवतायत. पण मी अधिकाऱ्यांना सांगू इच्छितो, कुठलाही बेकायदेशीर काम करू नका, खोट्या तक्रारीला संधी देऊ नका आणि कोटी कोणी दबाव आणत असेल त्या दबावाला बळी पडू नका. आणि जर आमच्या कार्यकर्त्यांवर अन्याय झाला तर गाठ eknath Shinde बरोबर आहे. मग कोण काय काय करत होतं ते सगळं मला माहित आहे, कोणी काय काय केलंय तेही मला माहित आहे. मी शांत आहे, चुपचाप आहे, शांत राहतो. माझ्याकडे सगळी अंडी-पिल्ली सगळ्यांची असतात. मी कुणाला त्रास देत नाही, मी कुणा आडवा जात नाही, पण माझ्यात आडवा आला तर त्याला आडवा केल्याशिवाय राहत नाही. अरे सर्वसामान्यांचं सरकार आहे, गोरगरिबांचं आहे, हे न्यायाचं सरकार आहे, अन्यायाचं नाही. आणि म्हणून अन्याय करणाऱ्याला पाठीशी घातलं जाणार नाही. इथं काय
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.